इथं कधी तुमच्या डोक्यावरून हात फिरवणारा नरडीचा घोट घेईल सांगता येत नाही. आणि आमचे मित्र सहज बोलताना, राजकारणावर बोलताना म्हणत असतात की बॅनर प्रिंट करायच्या आधी एकदा विचारा फोन करून, साहेब आहेत का गेले, आपल्याकडे आहेत का गेले. त्यामुळं कोण तुमच्या डोक्यावरून हात फिरवणारा कधी नरडीचा घोट घेईल काही सांगता येत नाही. आणि म्हणून लिहिलं होतं की कुणी शिकवले आंबेडकर फुले शाहू, कुणी दाखवली दुनिया बुद्धात मला, आधी केल्या समानतेच्या बाता नुसत्या, मग कुणी उतरवलं ह्या युद्धात मला. लेखणीचा तोफखाना आणि शब्दांचा दारुगोळा मी, लेखणीचा तोफखाना आणि शब्दांचा दारुगोळा मी, मग का केलं दफन कागदात मला, का केलं दफन कागदात मला. आज ना उद्या कधी ना कधी आमच्यावर ती वेळ येणार आहे, कुठं जेलमध्ये जावं लागेल नाही तर कुठं जावं लागेल आम्हाला. कारण पुण्यासारख्या, राजस्थानसारख्या सनातनी विचारांच्या आणि कर्मठ विचारधारेच्या लोकांच्या मध्ये फिरताना थोडं जपून राहावं लागतं आणि ती गरज आहे या सध्याच्या घडीला. कारण जर तुम्ही 10 लोकांसमोर उभा राहून जर त्यांचं नेतृत्व करायची ताकद ठेवतो तर मी म्हणतो घरदार आणि जीव जपून राहा. प्रत्येक नेतृत्वाला मी आजपर्यंत हे सांगतो की जर तुमच्या मागं घर असेल, तुमच्या मागं बायका लेकर जबाबदारी असतील तर हा थोडस स्वतःचा जीव जपून मग कुठेही उभे राहा. तर चळवळीबद्दल खूप काही बोलण्यासारखं आहे, मला वाटतं बोलण्याची गरज नाही. जर या गावात, एवढ्या खेडेगावात किंवा छोट्याशा गावामध्ये विद्रोही कवीला बोलवलं जातं किंवा तिथं चळवळीची भाषा बोलायला मजबूर केलं जातं, याचा अर्थ इथली चळवळ अजून जिवंत आहे. म्हणजे माझं जास्त बोलणं अपेक्षित नाहीये, त्यामुळे मी पुढची एक माझी कविता घेतो. मी असंच त्या व्यवस्थेला नाही पण आपल्या एका कल्पनेतल्या प्रेयसीला उद्देशून लिहिली होती माझी स्वतःची सडकछाप नावाची कविता. आणि ती भुकेला उद्देशून, ती चळवळीची नाही काही नाही. माझा विद्रोह असा फिरत जातो, तो राजकारणावर जातो, तो व्यवस्थेवरती जातो, तो समाजावरती जातो, तो प्रेमावरती जातो, तो चळवळीतलं प्रेम सांगतो, तो उपाशी पोटाची भूक सांगतो, तो स्त्रियांचं दुःख सांगतो. माझा विद्रोह फक्त इथं कुणाला तरी उठून शिव्या घालणं नाहीये. माझा विद्रोह आहे की इथल्या प्रत्येक माणसात ती आग जिवंत राहिली पाहिजे जिथं प्रत्येक जण खरं बोलतो. तर पुढची कविता घेतो माझी सडकछाप, ज्यात मी स्वतःला सडकछाप म्हणलंय, कुणाला पर्सनल घेऊ नका बाबा. उपाशी पोटात पेटलेल्या आगडोंबाचे चटके थेट काळजाला लागत आहेत प्रिय. उपाशी पोटात पेटलेल्या आगडोंबाचे चटके थेट काळजाला लागत आहेत प्रिय. तांब्याभर पाणी पिऊन स्वतःला शांत ठेवायला बघतोय कधीचा. उपाशी पोटात पेटलेल्या आगडोंबाचे थेट काळजाला चटके लागत आहेत प्रिये. तांब्याभर पाणी पिऊन स्वतःला शांत ठेवायला बघतोय कधीचा. मात्र काळजाला लागणाऱ्या डागण्यांच्या वेदना आणि अखंडपणे डोळ्यात, काळजाला लागणाऱ्या डागण्यांच्या वेदना अखंडपणे डोळ्यातून वाहत आहेत आणि ते त्यामुळे ते तांब्याभर पाणीही पोटात थांबत नाहीये. तांब्याभर पाणी पिऊन स्वतःला शांत ठेवायला बघतोय कधीचा, मात्र काळजाला लागणाऱ्या डागण्यांच्या वेदना अखंडपणे डोळ्यातून वाहत आहेत आणि त्यामुळे ते तांब्याभर पाणी पोटात थांबत नाहीये. प्रिय, माझ्यासाठी एक काम करशील का?
प्रिये, माझ्यासाठी एक काम करशील का? मला भेटायला येताना गुलाब, पुस्तक बिस्तक असलं काही आणू नकोस. प्रिये, मला भेटायला येताना एक काम करशील का? मला भेटायला येताना गुलाब, पुस्तक बिस्तक असलं काही आणू नकोस. पहाटे उठ, चार पाच आडव्या तिडव्या भाकरी थाप, तुझ्या हातच्या खायला आवडतील मला. पहाटे उठ, चार पाच आडव्या तिडव्या भाकरी थाप, तुझ्या हातच्या खायला आवडतील मला. आणि तुझ्यात आई बघता येईल म्हणून तू स्वतः बनव. तुझ्यात आई बघता येईल म्हणून तू स्वतः बनव. आपल्या प्रेमाचं प्रतीक म्हणून मला भेटायला येताना त्या भाकरीवर ठेचा घे. आपल्या प्रेमाचं प्रतीक म्हणून मला भेटायला येताना त्या भाकरींवरती एक ठेचा घेऊन ये. जिंदगीच्या आगीत जळणाऱ्या माणसाला उपासमार दुश्मन वाटते ग. जिंदगीच्या आगीत जळणाऱ्या माणसाला उपासमार दुश्मन वाटते ग. तुझ्या सुंदर गुलाबाच्या पाकळ्या बघून माझ्या पोटाची आग भागणार नाही, पोटातला वणवा मिटणार नाही कधीच, म्हणून तू भाकरीच घेऊन ये माझ्यासाठी. तर ह्या कवितेच्या मागचा संदर्भ असा आहे की साधारण 2021, 22, 23 माझ्यासाठी माझ्या आयुष्यातलं सगळ्यात खराब वर्ष होतं आणि मला ते आयुष्य परत जगायचं नाहीये कधीच. उपासमार, भूक, तहान सगळं ह्या 3 वर्षात बघितलं. कोण आपले कोण साप सगळे बघून झाले आणि त्यामुळं आता सगळ्या लोकांपासून लांब निघून गेलोय मी. लोकात राहत नाही, माणसात राहत नाही, पर्सनल आयुष्यामध्ये खूप इंट्रोवर्ट आहे, अजिबात बोलायला आवडत नाही कुणासंग. जर दोन आपले एकदम विचारांचे माणसं मिळाले तर मग मी तोंड उघडतो. तर याचा असे की त्यावेळेस भयंकर उपासमार मागितली आणि आज जेव्हा मी म्हणलं, हा इनिशियली या गोष्ट माझ्याकडून सांगायची राहून गेली, हा स्टेजवरून माझा शेवटचा कार्यक्रम आहे, याच्यानंतर मी स्टेजवर येणार नाही कधीच, हे मी सकाळीच बोललो होतो. आणि काही लोकांचे, बऱ्याच लोकांचे मेसेज आले की दादा तुझी समाजाला गरज आहे. आणि मी सरळ सोप्या शब्दात तेवढ्याच प्रखरपणे त्या लोकांना म्हणलं की ज्या वेळेस मला गरज होती त्या टायमाला मला समाज कुठंच दिसला नाही. ही चळवळीच्या लोकांची शोकांतिका आहे. वामनदादा कर्डकांसारखा माणूस उपाशी मेला घरात, अण्णाभाऊ साठेसारखा माणूस माती खाऊन मेला, शंतनू कांबळेसारखा आमचा चळवळीचा दलित लेखक 5 दिवस मरून पडला आपल्या झोपडीत, त्याचे मयत करायला वर्गणी करावा लागली. ही आमची शोकांतिका आहे. म्हणून मला वाटतं वयाच्या 25व्या रनिंगमध्ये सगळं सोडून आतापर्यंत केलं, उपाशी तापाशी चंद्रपूर पर्यंतचा पुणे चंद्रपूर प्रवास करून झाला, उसनवाऱ्या करून प्रवास केला, स्वतःवरती लाख अडीच लाखाचं कर्ज करून ठेवलं चळवळ सांगायच्या नादात. आता नको, स्वतःला घरदार आहे, स्वतःला सगळ्या गोष्टी आहेत आणि मला जे ते आपले सगळे कवी मेले. मागं सगळ्यात जास्त मला हा विचार ज्या दिवशी आला त्या दिवशी एक घटना घडली होती. वामनदादा कर्डकांनी मराठी फिल्म इंडस्ट्रीतलं आपलं सगळं करिअर सोडून दिलं. त्या माणसा एवढा मोठा लेखक मराठी इंडस्ट्रीत कुणी नसता झाला, गायक गीतकार नसता झाला. त्यांनी आपलं सगळं जीवन बाबासाहेबांसाठी व्यतीत केलं. आणि ज्या दिवशी 2023च्या डिसेंबर महिन्यात मी बातम्या वाचत होतो, त्यांच्या नातवाला मुंबईमध्ये म्हाडाचं घर मिळालं आणि ते घर नावावर करण्यासाठी 1.5 लाख रुपये नव्हते त्यांच्याकडे, म्हणून राष्ट्रवादीच्या काहीतरी लोकांनी त्याची बातमी बनवून त्यांना मदत केली.
जर मला वाटतं दलित लेखकांना, चळवळीच्या लोकांना, ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य चळवळीसाठी पाण्यात घातलं, मातीत घातलं, माती खाऊन जीव सोडला हातपाय फोडून, त्या लोकांचं जर आयुष्य ह्या पद्धतीने जात असेल आणि त्यांच्या वंशजाला आजही कोणत्या तरी राजकीय पक्षासमोर हात पसरावा लागत असेल, तर मी म्हणतो तुम्ही चळवळ कधीच मारून टाकली. तुम्ही ऑर्केस्ट्रावाल्यांच्या धंद्याखाली चळवळीचे श्वास गुदमरून मारले, लेखक मारून टाकले. मला मागच्या वेळेस कुण्यातरी एका मोठ्या ऑर्केस्ट्रावाल्याने विचारलं होतं, माझ्यासाठी लिहिशील का? आणि मी तोंडावर सरळ म्हणलं होतं, नाही लिहिणार, मला नाही येत कुणासाठी लिहिताना. तुम्हाला सौम्य भाषा पाहिजे असेल, तुम्हाला ती बंडखोरी नको असेल, तुम्हाला तालासुरात गाणे, तुम्हाला मागं ढोलक्या वाजवून म्हणायचे असतील, मला जमणार नाही, मी म्हणणार नाही, मी उपाशी मरणं पसंत करतो. पण बाबासाहेबांचे उपकार आहे की आम्हाला कुठंतरी एका 7व्या 8व्या फ्लोअरवरती.